त्यासाठी आपल्या रक्ताचा थेंब न थेंब देण्यासाठी इंदिरा गांधीजी होत्या आणि त्यांनी सातत्याने मग वानर सेनेपासून सुरुवात झालेली इंदिराजींचा प्रवास हा लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी शेवटपर्यंत झटत राहिला.
निलेश नानचे यांची काँग्रेस मुंबई स्लम सेलच्या अध्यक्षपदावर वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वात नियुक्ती करण्यात आली.
मला यासाठी या गोष्टी सांगायच्या आहेत, कारण आज आपण सगळेजण जाणता की आज पुष्कळ लोक सर्जिकल स्ट्राईकच्या गोष्टी बोलतात, एक के बदले में 10 आण्याच्या गोष्टी बोलतात, 56 इंची छाती बोलतात, लाल डोळे दाखवायचे प्रकार बोलतात. पण पुलवामा होतो, पहलगाम होतो, दुर्दैवाने आम्हाला अपेक्षा असते की त्या ठिकाणी न्याय मिळेल. सिंदूरचं नाव घेतलं जातं, सिंदूर म्हणजे महिलांच्या जीवनामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये महत्वाचं आहे काही सांगायची गरज नाही. 26 लोकांची त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी हत्या केली जाते, त्यांच्या कुटुंबामधली लोकांचं जीवन उद्ध्वस्त होतं. आम्हाला अपेक्षा असते की सीमेपारमध्ये जी मंडळी याला हातभार करतात त्या सीमेमध्ये घुसलं जाईल आणि पीओकेचा एरिया जो आहे तो भारतामध्ये सामील होईल. परंतु 56 इंचाची मिळालं पाहिजे ही संकल्पना कुणाकडून आली? शाळा शिकली पाहिजे मुलं ही संकल्पना कुणाकडून आली? इंदिरा गांधीजींनी प्रत्येक ज्या माणसाला भूमिहीन शेतकरी होता त्याला शेत म्हणजे शेत मिळालं पाहिजे ही भूमिका त्यावेळेला मांडली. मोठ्या मोठ्या संस्थानिकांच्या जमिनी ह्या गरीब शेतकऱ्यांना वाटल्या, कष्टकऱ्यांना वाटल्या, आदिवासींना वाटल्या. हे मी यासाठी सांगते की
सुभाष यादव जी नंदिया माळी दिंडोशी अध्यक्ष.
रोहित रवींद्र वर्सोवा तालुक्याचे अध्यक्ष.
होय साहेब, बोला.
आवाज उठवला पाहिजे आणि यासाठी.
नमस्कार, मैं निलेश नानचे, स्लम प्रेसिडेंट, आपका यहाँ स्वागत करता हूँ. आज यहाँ मुंबई में मुंबई स्लम का अध्यक्ष होने नाते मैं आज जिलाध्यक्ष, जो मुंबई के सब जिलाध्यक्ष, 5 जिलाध्यक्ष में तो आज चुने हैं और तैसे तालुका अध्यक्ष, उनकी सबको पोस्टिंग की गई है. और कोई मेरी कार्यकारिणी यानी मेरे उपाध्यक्ष, मेरे महासचिव, मेरे सचिव जो मेरे साथ रहेंगे, ऐसे लोगों को आज चुना गया, उनको पोस्टिंग दी गई.
या सेलमध्ये जी महत्त्वाची कामं आहेत कशी असणार यापुढे आणि येणारे महानगरपालिका देखील आता लवकरच होते, त्या अनुषंगाने देखील आपली काय जबाबदारी आहे?
या अनुषंगाने आमचं कसं आहे की आम्ही जास्तीत जास्त स्लमपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आमचा सर्व टीम शंभरात म्हणजे 100% घरापर्यंत आमचं पोचायचा, आमचा संपर्क करायचा आमचा प्रयत्न असेल. त्या माध्यमातून आज स्लमचं जे आज वादळ चालू आहे स्लम रिडेव्हलपमेंटचं, त्या माध्यमातून आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे. त्यांच्याशी जी फसगत होते, जे फसवलं जात आहे, जो उनको चिटिंग बहुत हो रहा है, तो ती त्यांची चिटिंग फसवणूक आम्हाला कोणत्या वेळेस थांबवायची. त्यांना लुबाडलं जातं आहे, त्यांच्या पैसा, त्यांच्या आर्थिक नुकसान, त्यांना मानसिक नुकसान भरपूर भरपूर दिलं जातं आहे. तर आम्ही सर्व त्यांची पात्रता अपात्रता त्यांच्याकडे ज्या त्या सहाय्यता लागेल आम्ही मोफत पोचवणार आहोत. काँग्रेसच्या माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष, आमचे वॉर्ड अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष, मी स्वतः, आमचे वर्षाताई गायकवाड, आम्ही त्यांच्यासाठी पूर्ण वाहून घेणार आहोत. आम्ही त्यांना फुकट सगळी हेल्प करू, त्यांची पात्रता फ्रीमध्ये करून द्यायचा आमचा पूर्ण मोठा प्रयत्न असेल.